ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं शहरात विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी कोल्हापूर शहरातील विविध ठिकाणी प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांमार्फत स्वच्छता मोहीम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. यामध्ये शहरातील मुख्य रस्ते, चौक याची स्वच्छता करण्यात आली.
सदरची स्वच्छता मोहीम ही महादेव मंदिर, जुना जनावरांचा दवाखाना रोड, मंगळवार पेठ, पंचगंगा घाट परिसर, पिकनिक पॉइंट रोड, टेंबलाईवाडी मंदिर परिसर, उचगाव नाका मेन रोड, शे नाका ते शुगर मिल रोड या परिसरात राबवण्यात आली. ही स्वच्छता मोहीम शनिवारी सकाळी 7 ते 9 या वेळेत राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत 3 टन माती, कचरा, प्लास्टिक जमा करण्यात आला. सकाळी 10 वाजता प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी जुना जनावरांचा दवाखाना रोड, मंगळवार पेठ परिसरात या मोहिमेचा शुभारंभ केला. तसेच या परिसरात त्यांनी पाम ट्री वृक्षाचे वृक्षारोपण केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय पाटील, उपशहर अभियंता NS Patil, मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पवार, स्थानिक संस्था कर अधीक्षक विश्वास कांबळे, मुख्य अग्निशामक अधिकारी मनीष रणभिसे, महिला व बालकल्याण अधीक्षक प्रीती घाटोळे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.